नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी काही किचन टिप्स घेऊन आली आहे आणि या किचन टिप्स तुम्हाला आवडल्या तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ किंवा टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा, टीप नंबर एक, भात शिजवताना किंवा तांदूळ शिजवताना पाण्यात काही थेंब लिंबाचा रस घालावा, यामुळे भात पांढरा आणि मोकळा होतो. टीप नंबर दोन, भजी कुरकुरीत करण्यासाठी भज्याचे पीठ तयार करताना त्यात थोडे तांदळाचे पीठ मिसळावे, यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतात आणि चवीलासुद्धा छान होतात. टीप नंबर तीन, ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी ग्रेव्ही बनवताना त्यात चिमूटभर साखर घाला, म्हणजे यामुळे चव अधिक खुलते ग्रेव्हीची आणि भाजी ही अगदी टेस्टी होते. टीप नंबर चार, पनीर मऊ ठेवण्यासाठी पनीर करीमध्ये घालण्यापूर्वी पाच ते दहा मिनिट कोमट पाण्यात भिजवून ठेवा, यामुळे पनीर मऊ आणि रसाळ होते आणि भाजीसुद्धा खरंच खूप चवदार होते. टीप नंबर पाच, आले लसूण पेस्ट टिकवण्यासाठी पेस्टमध्ये थोडे मीठ आणि एक चमचा गरम तेल मिसळून चांगलं एकत्र करून घ्या, यामुळे पेस्ट अधिक काळ ताजी राहते आणि टिकतेसुद्धा. टीप नंबर सहा, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत मुठभर तांदूळ घालावेत, त्यामुळे पुरण चांगले घट्ट होते आणि पुरणाची पोळीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत होते. टीप नंबर सात, पालकाच्या भाजीत पुदिनाचे पाने घालून वरून लिंबू पिळल्यास भाजीचा स्वादही वाढतो आणि भाजीचा रंगही अगदी खूप म्हणजे हिरवागार येतो. टीप नंबर आठ, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड न लागण्यासाठी डब्यात दोन तीन लवंगा टाकाव्यात, यामुळे कीड लागण्याची शक्यता कमी होते. टीप नंबर नऊ, कांदे तळताना त्यात चिमूटभर मीठ घाला, यामुळे ते लवकर सोनेरी रंगाचे होतात, तळले जातात लवकर आणि तेल सुद्धा कमी शोषतात, त्यामुळे कांदा तळताना नेहमी कांद्यामध्ये चिमूटभर मीठ घाला. टीप नंबर दहा, कढीपत्ता ताजा ठेवण्यासाठी कढीपत्ता पेपर टॉवेलमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवा, यामुळे तो जास्त काळ ताजा राहतो. तर ह्या होत्या आपल्या किचन टिप्स. तर बघा कशा वाटल्या तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.